नमस्कार. आपण बी ए सेमच्या राज्यशास्त्र या विषयामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र अभ्यासत होतो. आता आपल्याला माहीत आहे की 2005मध्ये इंग्लंडमध्ये संविधानिक सुधारणा करण्यात आली आणि सर्वोच्च न्यायालयाची स्थापना इंग्लंडमध्ये करण्यात आली. लॉर्ड सभेगृहापासून सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र लॉर्ड सभागृहापासून न्यायदानाचे अधिकार क्षेत्र काढण्यात आले आणि ते सर्वोच्च न्यायालयाकडे देण्यात आले. आणि म्हणूनच आपल्याला माहीत आहे की आज इंग्लंडमध्ये 2005च्या नंतर स्वतंत्र असं सर्वोच्च न्यायालय स्थापन करण्यात आलं आणि न्यायदानाचे जे अधिकार आहे ते सर्वोच्च न्यायालयाकडे सोपवण्यात आले. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र अभ्यासाचे, त्यामध्ये आहे अपिलाचे अधिकार क्षेत्र, लॉर्ड्सपासून वर्ग केलेले अधिकार क्षेत्र, PV कौन्सिलकडून वर्ग केलेले अधिकार क्षेत्र आणि अभिलेख न्यायालय. आता अपिलाचे अधिकार क्षेत्र, आता आपल्याला माहीत आहे की सर्वोच्च न्यायालय हे न्यायव्यवस्थेतलं अंतिम न्यायालय असते. खालच्या न्यायालयात एखादा खटला गेला आणि खटल्यावर खालच्या न्यायालयाने किंवा कनिष्ठ न्यायालयाने निर्णय दिला आणि तो जर एखाद्या व्यक्तीला पसंत आला नाही किंवा त्याला तो मान्य नसला तर तो सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करू शकते. तर इंग्लंडच्यासुद्धा सर्वोच्च न्यायालयातला हे अधिकार क्षेत्र देण्यात आले आहे. कनिष्ठ न्यायालय इंग्लंडमध्ये इंग्लंड, वेल्स आणि उत्तर आयर्लंड यासारखे न्यायालय आहे आणि या न्यायालयात कनिष्ठ न्यायालयातील जे खटले आहे ते सर्वोच्च न्यायालयात ते दाखल करू शकतात. स्कॉटलँड हा सुद्धा इंग्लंडचाच एक भाग आहे, UKचा भाग आहे. वेल्स, उत्तर आयर्लंड हे सुद्धा इंग्लंडचाच एक भाग असल्यामुळे या न्यायालयात जे जे खटले आहे, कनिष्ठ न्यायालयात जे जे खटले दिले आहे त्या खटल्याचा जर निर्णय एखाद्याला व्यक्तीला मान्य नसेल तर ते सर्वोच्च न्यायालयात जाऊन अपील करू शकतात आणि हे अपिलाचे अधिकार क्षेत्र हे सर्वोच्च न्यायालयाला देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर दुसरं अधिकार क्षेत्र आहे लॉर्ड्सपासून वर्ग केलेले अधिकार क्षेत्र. आता लॉर्ड सभागृह हा तुम्हाला सांगितलं की तिथचं एक सर्वोच्च न्यायालयासारखंच एक काम लॉर्ड सभागृह हे पाहत होतं, कारण अंतिम न्यायालय हे सर्वोच्च न्यायालयाच्या पूर्वी लॉर्ड सभागृह होतं आणि हे सगळे अधिकार आज लॉर्ड सभागृहाचे सगळे न्यायदानाचे अधिकार हे सर्वोच्च न्यायालयाला देण्यात आले. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्रात वाढ झालेली आहे असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. या अधिकार क्षेत्रात आज व्यापारिक विवाद असो, कौटुंबिक किंवा मानव अधिकार कायदा 1958 या अंतर्गत सगळ्या प्रकारच्या खटल्यांचा समावेश हा कशात करण्यात आलेला आहे, सर्वोच्च न्यायालयात करण्यात आलेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर तिसरं सांगितलेलं आहे प्रिव्ही कौन्सिलकडून वर्ग केलेले अधिकार क्षेत्र. प्रिव्ही कौन्सिल जे न्यायालय आहे त्या न्यायालयाकडून सुद्धा काही अधिकार क्षेत्र काढून टाकण्यात आलेले आहे. इंग्लंडमध्ये प्रिव्ही कौन्सिल ही एक सुद्धा संस्था आहे. जसं ब्रिटन आणि ब्रिटनमध्ये असणारी इंग्लंड, स्कॉटलँड, वेल्स आणि उत्तर आयर्लंड या चार प्रदेशातले जे विधिमंडळ आहे, जे त्यांच्या प्रदेशापुरतं कायदे करण्याचं मंडळ आहे, त्यालाच त्या राज्याचं विधिमंडळसुद्धा म्हणतो. हे प्रादेशिक विधिमंडळ व्यवस्थितरित्या काम करत आहे किंवा नाही, त्याचबरोबर त्यांनी जे कायदे केले त्याला वैधानिक मान्यता आहे किंवा नाही, म्हणजेच कायद्यानुसार ते काम करत आहे किंवा नाही, हे सगळं पाहण्याची जबाबदारी ही सुद्धा सर्वोच्च न्यायालयाकडे आहे. म्हणजेच कोणत्याही मंडळाला त्यांच्या अधिकार क्षेत्राबाहेर जाऊन काम करता येणार नाही, यावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी ही प्रिव्ही काउन्सिलकडून काढून सर्वोच्च न्यायालयात देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आहे अभिलेख न्यायालय. सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालयसुद्धा आहे, कारण सर्वोच्च न्यायालयात जे खटले दाखल होतात, खटल्यावर जी वादविवाद होतात आणि खटल्यावर जो निर्णय दिला जातो त्याचा सगळ्याचा लिखित स्वरूपात नोंद केली जाते. कारण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची नोंद यासाठी ठेवावी लागते की भविष्यात जर अशाच प्रकारच्या घटना घडल्या तर या निर्णयावरून भविष्यात त्या निर्णयावर आपल्याला निर्णय देता येईल. यासाठी सर्वोच्च न्यायालय भूतकाळात एखादा खटला दाखल झाला असेल त्याच्यावर काय निर्णय दिला, वर्तमान काळात एखादा खटला जर चालू असेल तर भूतकाळातील निर्णयावरून वर्तमान काळात निर्णय घेणं काय होते, सोपं जाते. म्हणूनच सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालयसुद्धा आहे. या सर्वोच्च न्यायालयामध्ये लिखित स्वरूपात सगळ्या गोष्टींची नोंद ठेवली जाते, कारण भविष्यात अशा संबंधात जर समस्या निर्माण झाली तर भूतकाळातील घटनांनी दिलेल्या अधिकारांचा त्या ठिकाणी वापर हा निर्णय देताना करता येते. तर अशा प्रकारे या सर्वोच्च न्यायालयाचे विविध अधिकार क्षेत्र हे आपल्याला या ठिकाणी अभ्यासलेले आपण बघितलेले आहे. आता सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र बघितल्यानंतर पुढे आपल्याला तिसरं युनिट अभ्यासाचं आहे, त्यामध्ये संयुक्त राष्ट्र संघटना, सॉरी USA, त्यालाच युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका. तर या अमेरिकेच्या घटनेचे वैशिष्ट्य हे आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासाचे. धन्यवाद.